आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. मोठी बातमी. महाराष्ट्र शासनाचा सन 2025-26 शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या अनुदान वितरणाचा मोठा निर्णय. पगारबाबत, वेतनाबाबत 6 ऑगस्ट 2025 शासन निर्णय निर्गमित झालेला आहे 5 ऑगस्ट 2025चा. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र शासनाने शालेय शिक्षण क्रीडा विभागासाठी 2025-26 आर्थिक वर्षासाठी अनुदान वितरणाचा शासन निर्णय अधिकृतपणे जाहीर केला आहे. BEAMS budget estimation allocation monitoring system प्रणाली अंतर्गत प्राप्त मंजुरीनुसार अर्थसंकल्पीय तरतुदीचे वितरण करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मुख्य ठळक बाबी. बीम्स प्रणालीद्वारे अर्थसंकल्पीय वितरण. वित्त विभागाकडून बीम्स प्रणालीद्वारे प्राप्त झालेल्या आर्थिक मंजुरीनुसार जिल्हास्तरीय अधिकारी व विभागीय आयुक्तांना निधी वितरित करण्याचे आदेश देण्यात आले आहे. मुख्य लाभार्थी विभाग: शालेय शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. क्रीडा व युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. प्रारंभिक वितरित निधी 10 कोटी शालेय शिक्षण संचालनालयासाठी, 202 कोटी क्रीडा युवक. शासन निर्णयातील महत्त्वाचे निर्देश. निधी वितरण संबंधित खर्च बीम्स प्रणालीशी संलग्न असलेल्या प्रमुख लेखा शीर्षकाद्वारेच करण्यात यावा. मंजूर निधी केवळ संबंधित प्रयोजनासाठीच वापरण्यात यावा. संबंधित विभागांनी खर्चाचे तपशीलवार अहवाल सादर करणे अनिवार्य असेल. ज्या प्रयोजनासाठी निधी वितरित करण्यात येतो त्या प्रयोजनाच्या पूर्ण अंमलबजावणीवर भर द्यावा. संपूर्ण निधी वितरण प्रक्रियेत पारदर्शकता, अचूकता ठेवणे बंधनकारक. विशेष म्हणजे ECS प्रणालीद्वारे निधी वितरणाची अंमलबजावणी करण्यात येईल. निधीचा गैरवापर अथवा उद्देशबाह्य वापर झाल्यास संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई होईल. राज्य शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर शासन निर्णय उपलब्ध आहे. शासन निर्णय पाहूया. शालेय शिक्षण क्रीडा विभागाचा अर्थसंकल्पाबाबत 5 ऑगस्ट 2025चा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. या शासन निर्णयाविषयी आपण माहिती बघितलेली आहे. लेखाशिक्षण नियंत्रण अधिकारी वितरण अनुदान सुद्धा या ठिकाणी या शासन निर्णयामध्ये दिलेले आहे. आपण माहिती बघितलेली आहे. निधी वितरण करताना नियम सर्व आवश्यक तेथे उच्चस्तरीय समितीसुद्धा गठीत. सर्व पूर्ण माहिती आपण बघितलेली आहे. थकीत देयकाच्या प्रदानासाठी खर्च, वेतन, रेग्युलर वेतनासाठी खर्च. हा सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या ww.maharashtra.government या संकेतस्थळावर उपलब्ध असून संकेतांक क्रमांक 202508051653007521.